ॲम्ब्युलन्स घोटाळ्यानंतर काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी राज्य सरकारचे अजून दोन घोटाळे समोर आणले आहेत. मोबाईल आणि साडी घोटाळ्यावर विजय वडेट्टीवार यांनी मोठा खुलासा केलाय. अंगणवाडी सेविकांना द्यायला पैसे नाहीत, पण मर्जीतल्या कंपनीला मोबाईल पुरवण्यासाठी कंत्राट दिलंय, असं वक्तव्य विजय वडेट्टीवार यांनी केलंय.
आपल्या कंपनीला 1,14,974 इतका मोबाईल खरेदी करण्यास परवानगी कशी मिळते? यासाठी साधारणतः 155 कोटी रुपये शासनाच्या तिजोरीना चुना लागणार आहे. हेच पैसे जर अंगणवाडी सेविकांच्या थेट खात्यात दिले असते तर हा घोटाळा टाळता आला असता, पण घोटाळाच करायचा आहे म्हणून यांनी दिल्लीच्या मेसर्स इन्फ्राटेक सर्व्हिस प्रायव्हेट लिमिटेडला हे काम दिलं.
या वक्तव्यानंतर त्यांनी साडी घोटाळ्यावरूनही राज्य सरकारला घेरण्याचा प्रयत्न केलाय. या सरकारवर साडीनं आता तोंड लपवण्याची वेळ आली आहे, अशी टीकाही विजय वडेट्टीवार यांनी केली आहे.
हे सरकार ज्या पद्धतीनं राज्यात सुरू आहे, शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढल्यात, अनेक गोष्टीमध्ये हे सरकार आणि राज्य माघारलं आहे. आता यासाठी काय करावं, तर यांनी आता महिलांना, अंत्योदयाच्या महिलांना साडी देण्याचं टेंडर काढलेलं आहे. म्हणजे बघा, आता महिलांना साडी ची भेट देऊन निवडणुकीच्या तोंडावर मतं मिळवण्याचा महाराष्ट्रातल्या पुरोगामी महाराष्ट्रात नवीन साडी घोटाळा या राज्यामध्ये आता सुरू झालेला आहे. त्याचे टेंडर काढून 2 लोकांना कंत्राटदार ठरवलं आहे आणि या अंत्योदय शिधापत्रिकेवरील धारक जे आहेत त्यांना शासन निर्णय 10 नोव्हेंबर 2023 नुसार हे सर्व त्या महिलांना साडी देणार आहेत. खरं तर या सरकारवर साडी नेसून मिरवण्याची आणि पदर झाकून मिरवण्याची पाळी आली आहे. डोक्यावर तोंड झाकून साडीचा पदर तोंडावरून झाकून फिरण्याची वेळ आल्यामुळं महिलांना साडी भेट देऊन मत मिळवण्याचा केविलवाणा प्रयत्न हे सरकार आता करत आहे.
विजय वडेट्टीवार यांनी घोटाळ्यावर केलेल्या गंभीर आरोपानंतर आता राज्य सरकार काय प्रतिक्रिया देणार हे पाहणंच आता महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Saam TV news, Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.